मी प्रशांत ज्ञानेश्वर कोल्हे, सरपंच वहानगाव. आज आम्ही या श्रमिक पत्रकार भवन येथे हे पत्रकार परिषद घेऊन आज इथे उपस्थित आमचे सर्व सरपंच बंधू यांच्या समक्ष आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना जे आमच्या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ज्या समस्या सतत आम्हाला भेडसावत असतात, त्या समस्यांचं निवेदन घेऊन आज आम्ही माननीय साहेबांकडे गेलो. त्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना ही अतिशय फार मोठी, सुंदर, चांगली योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत आम्ही मजुरांच्या हाताला, बेरोजगारांच्या हाताला आम्ही काम देतो आहे आणि या योजनेच्या माध्यमातून अकुशल कामे आम्ही करतो आणि हे अकुशल कामाच्या माध्यमातून 60-40चा रेशो ग्रामपंचायत स्तरावरती आम्ही मेंटेन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, का जेणेकरून अकुशल कामे जर झाली तर आम्हाला त्या गावामध्ये कुशल कामे करता येईल. परंतु आज आम्ही पाहतो, आमदार, खासदार, पालकमंत्री महोदय 95-5 सारख्या योजना डायरेक्ट मंत्रालयामध्ये घेऊन येऊन जे त्यांचे जवळचे अगदी कार्यकर्ते आहे त्यांच्याच गावामध्ये त्या योजना राबवल्या जातात आणि या 95-5मुळे आमचा कुशलचा जो रेशो आहे तो रेशो पूर्णतः ढासळल्यामुळे आम्हाला गावामध्ये असे कुशल कामे करता येत नाही. त्याचप्रमाणे निधी अभावी जलजीवन मिशनची जी योजना आहे, हर घर जल म्हणतो आपण त्याला, आज या हर घर जल, जलजीवन मिशन, या जलजीवन मिशनमध्ये पैसे नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरने ती कामे अपूर्ण सोडून दिली आणि ती कामं अपूर्ण सोडून दिल्यामुळे आज रस्त्याची, नाल्यांची दयनीय अवस्था आहे. लोकांना गढूळ पाणी प्यायला मिळत आहे, म्हणजे त्यांच्या आरोग्याशी सातत्यानं हा खेळ सुरू आहे. सोबतच ग्रामपंचायतमधून प्राप्त होणारा जो निधी आहे, जो आमच्या हक्काचा आहे, 73व्या घटना दुरुस्तीमध्ये आम्हाला जे स्थानिक लोकांना, त्या ग्रामपंचायतींना आम्हाला स्थानिक स्वराज्य मिळालं, असे जे आमची पायाभूत सुविधा आहे त्या सुविधा आम्हाला सुधारता याव्यात, आम्हाला हक्काचा निधी मिळावा यासाठी म्हणून आम्ही शासनाच्या दरबारी, प्रशासनाकडे वारंवार आम्ही प्रस्ताव सादर करत असतो. परंतु जो आमचा हक्काचा निधी आहे तो सुद्धा आमदार, खासदार यांच्या हस्तक्षेपामुळे तो सुद्धा पळवल्या जाते. त्याच्यामुळे आज एवढ्या मोठ्या पदावरती बसलेले आमदार, खासदार, पालकमंत्री महोदय सरपंचाच्या एखाद्या लहानच्या निधीवरती जर डाका टाकत असेल तर ही अत्यंत शोकदायक घटना आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे कधी कधी आम्हाला अशी प्रचिती येते तर सरपंचाचा, ग्रामपंचायतीचा हक्काचा निधी याच्यावरती एवढे मोठे आमदार, खासदार आणि पालकमंत्री जर डाका जर टाकत असेल तर खऱ्या अर्थाने हे आमदार आहेत की ठेकेदार असा प्रश्न आम्हाला निर्माण होतो. त्याचप्रमाणे आज आमच्या कालावधीला 4.5-5 वर्ष पूर्ण होत आहे. सरपंच, उपसरपंचाचे मानधन अजूनपर्यंत थकीत आहे आणि इकडे शासन 100 वर्षाचा कार्यकाल किंवा 100 दिवसामध्ये आम्ही कसं काम केलं हे लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो आणि इकडे जो या ग्रामीण भागाचा महत्त्वाचा प्रतिनिधी आहे त्याचे 4.5 वर्षाचे मानधन कालावधी पूर्ण होत असून अपूर्ण आहे. यावरून या प्रशासनाची जे प्रचिती आहे आपणास नक्की येईल.
त्याच्यामुळे ह्या आमच्या 1 ते 6 ज्या मागण्या आहेत, ह्या 1 ते 6 मागण्याच्या माध्यमातून आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी पहिल्यांदा आम्ही पाहतो की या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना आम्हाला संपूर्ण सरपंचांची सभा लावण्याचा 30 ऑगस्टला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. तरी सुद्धा आमची एक मागणी आहे की आम्ही आमच्या या अटीवरती ठाम आहोत की आमच्या ह्या 1 ते 6 मागण्या त्वरित जर पूर्ण झालेल्या नाही तर 7 दिवसानंतर आम्ही ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी कुलूप ठोकू.